अबू आझमीच्या विरोधात कोल्हापुरात आंदोलन, आमदारकी रद्दची मागणी. आमदार अबू आझमी यांनी वारंवार औरंगजेबाचे उदात्तीकरण आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान केल्यामुळे कोल्हापुरातील हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झालेली आहे. कोल्हापुरातील हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने आमदार अबू आझमी याच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज चौकात आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि यावेळी अबू आझमी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला हाल हाल करत आंदोलन करण्यात आलेलं आहे. तसेच अबू आझमी यांची आमदारकी रद्द करावी आणि विधान भवनात प्रवेश देऊ नये अशा घोषणा यावेळी करण्यात आल्या. तसेच अबू आझमी जर कोल्हापुरात आले तर त्यांना कोल्हापुरी पायतांचा हिसका दाखवू असंही यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे.
या महाराष्ट्राचा विधानभवनाचा एक सदस्य अबू आझमी हा सातत्यानं औरंगजेबचं उदात्तीकरण करतो आहे आणि संभाजी महाराजांची बदनामी, छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी यानं सातत्यानं याचं वक्तव्य असतं आहे. तर या अबू आझमीचं आमदारकी रद्द करावी आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशा पद्धतीची आज आपण मागणी केलेली आहे. या छत्रपती शिवाजी चौकामध्ये ज्या पद्धतीनं औरंगजेबनं ज्या छत्रपती संभाजी महाराजांना हलाल केलं त्याच पद्धतीचं या ठिकाणी त्यांच्या पुतळ्याच्या प्रतिमात्मक त्यांचे डोळे फोडले, त्यांचं तोंड फोडलं, अशा पद्धतीचं या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये आम्ही आव्हान करतो, याच्या अगोदरसुद्धा कोल्हापूरचा हिस्सा अबू आझमीला आम्ही दाखवलेला आहे आणि अबू आझमी ज्या दिवशी येईल त्या दिवशी कोल्हापूर सकल हिंदू समाज आमच्या स्टाईलनं त्याला उत्तर देऊ.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.